कन्हान पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान मोठी कारवाई करत गुप्त माहितीच्या आधारे रेतीची अवैधरित्या वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडलाय. या कारवाईमध्ये 5,01,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. रविवारी दुपारी 2 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान कन्हान पोलीस पेट्रोलिंग करत असताना गुप्त माहिती मिळाली की गोंडेगाव बीट अंतर्गत गाडेघाट ते कन्हान मार्गावर ट्रॅक्टरमध्ये चोरटी रेती वाहतूक होत आहे. तात्काळ हालचाली करत पोलिसांनी संशयित ट्रॅक्टर क्रमांक MH 40 A 2857ला अडवलं. वाहनाची पाहणी केली असता ट्रॅक्टरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रेती आढळली आहे. ट्रॅक्टरचा चालक गणेश शंकर बागडे, वय वर्ष 34, राहणार पिपरी कन्हान याच्याकडे रेती वाहतुकीचा कोणताही परवाना नव्हता. वाहनाचा मालक उमेश यादव असल्यानं चालकाने सांगितले. यावरून पोलिसांनी अर्धा ब्रास रेती किंमत 1500 रुपये आणि ट्रॅक्टर किंमत 5 लाख रुपये असा एकूण 5,01,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोन्ही आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. रेतीचा अवैध उपसा आणि वाहतूक केवळ कायद्याचं उल्लंघन नसून पर्यावरणावरही गंभीर परिणाम करते. नद्यावरील अवैध रेती उपशामुळे जलस्रोताचा ऱ्हास होतो आणि नद्यांचा नैसर्गिक प्रवाह बदलतात आणि पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता वाढते. यावेळी जैवविविधतेचा धोका पोहोचतो आणि परिसरातील शेतकऱ्यांचं जलसिंचन प्रभावित होते. अवैधरित्या रेती वाहतुकीसाठी वापरली जाणारी वाहनं दिवसाढवळ्या रस्त्यावरून प्रवास करत असतात. तरीही अशा घटनांना वेळीच आळा घालण्यात प्रशासन कमी पडत आहे. अशा घटनांवर वेळोवेळी कठोर कारवाई केली जात नाही, त्यामुळे या व्यवसायाला बळ मिळत आहे. रेती उपसा आणि वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध केवळ गुन्हे दाखल करून थांबण्याऐवजी अशा घटनांच्या मुळापर्यंत पोहोचण्याची आवश्यकता आहे. रेती माफियाच्या कारवायांना पायबंद घालण्यासाठी प्रशासनाने सतर्क राहून नियमित तपासणी मोहीम राबवली पाहिजे. या संदर्भात स्थानिक नागरिकांनीही जागरूकता राहून अशा घटनांची माहिती पोलिसांना द्यावी. Garja Maharashtra 24 news के ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.